सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासंदर्भात आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली असून आज महागाई भत्ता वाढीसंदर्भात दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्मित करण्यात आलेले आहेत. आपले निवृत्तीवेतनधारक कर्मचारी आहेत, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोग, पाचव्या वेतन आयोगानुसार आणि सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन करणाऱ्या सर्व निवृत्त वेतनधारकांना आता महागाई भत्ता वाढ फरकासह मिळणार आहे. राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून अनुज्ञेय महागाईचा वाढीचा दर अडतीस टक्केवरून बेचाळीस टक्के सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासूनच्या थकबाकीसह माहे जुलै दोन हजार तेवीसच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. अद्यापही असुधारित वेतनश्रेणीत पाचव्या वेतन आयोगानुसार निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन घेत आहेत, अशा निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर दोनशे बारा टक्केवरून दोनशे एकवीस टक्के करण्यात यावा. डी ए वाढ अपडेट्स. निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.